आजच्या मैदानातील नऊ गाड्या पळाल्या, त्यामध्ये एक गाडी बाद झाली. नवव्या क्रमांकाच्या आजच्या मैदानातील नऊ नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर वडकी पुणे या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकरी वडकी पुणे, माऊली आंबेकरी वडकी पुणे यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. दुर्गा आणि सोन्या, दुर्गा आणि सोन्याची सुंदर अशी गाडी आणली सनी ड्रायव्हरने, ते आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य मैदान ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आदिनाथ यवतकर आयोजित भव्य आणि दिव्य मैदानाचा आठ नंबरचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक नऊ मधून पळाली गाडी रुपेश अच्युत भगत डोंबिवली मुंबई या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजवीला पाहिला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्यांच्या जोडीला विरकरवाडीकरांचा राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बादल आणि राजाची गाडी, सुंदर गाडी आणली अमरनावर ओंटकरांनी, ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी वकील आबा वाळवा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला सरपंच सुधीर शेठ बिळासकर बेलदारवाडी यांचा या ठिकाणी उजवीला माया पाहिला आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला विक्रम सिंह भोसले वाळवा आबांचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली मळ्याने बावऱ्याची गाडी, सुंदर गाडी आणली अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांनी, ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी जो सातव्या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता कुमारी अंकुरन रणजित निंबाळकर फलटण आणि कुमारी संचिता गणेश वाजार ओम प्रकाश मोहिते गार्डी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमार यांकुर रणजित निंबाळकर फलटण, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण, सरपंच समीर बाया नेरकर, वैभव कदम गिरवी यांचा या ठिकाणी आदत किंग सुंदर पाहिला आणि त्यांच्या जोडीला प्रदीप नाना खोमणे, मामासाहेब देशमुख माळशिरस यांचा या ठिकाणी वादळ पाहिला. सुंदर गाडी पाहिली, सुंदर आणि वादळची गाडी, सुंदर गाडी आणि मुशरफ ड्रायव्हर बुतकराने त्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील चौथा आणि पाचवा क्रमांक या ठिकाणी दोघांमध्ये विभागून दिला जाईल आणि दोघांमध्ये या ठिकाणी ढालीसाठी चिठ्ठी टाकली जाणार आहे. चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी एक एकूण बक्षीस एकत्र केले जाईल आणि दोघांना समान दिलं जाईल. चार आणि पाच नंबरसाठी एकत्र बक्षीस दिले जाईल. ते आजच्या मैदानातील सामन्यातल्या गाड्या आहेत. तास क्रमांक एक मधून पळाली गाडी जय मल्हार प्रसन्न कटगुण.
सुंदर अशी गाडी पाहिली जय मल्हार प्रसन्न पलवान लखन पटवे कडगुणकरांचा चिक्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला सरपंच श्रीराम शिवाजी दाईंजे, शरद ड्रायव्हर आंधळीकर आणि पाखऱ्या ग्रुप इस्लामपूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली चिक्या आणि पाखऱ्याची गाडी, सुंदर गाडी आणली सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी.
आणि आजच्या मैदानातील चार आणि पाच मध्ये सामना झाला होतो ती दुसरी गाडी आहे तास क्रमांक सात मधून पळाली गाडी भैरनाथ प्रसन्न सोनू मोनू कुसूर या गाडीचा या ठिकाणी चौथा आणि पाचवा या ठिकाणी विभागून या ठिकाणी आपल्याला बक्षीस दिलं जात आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला भैरनाथ प्रसन्न सोनू मोनू कुसूर सरपंच सतीश डोंबाळे आणि के जोशी डोंबोले यांचा बलमा पाहिला आणि त्याच्या जोडीला गणेश शिंदे मुरुमकरांचा वीर पाहिला. सुंदर गाडी पाहिली बलमा आणि वीरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि विकाट्यावर दुर्गवाडीकरांनी ती आजच्या मैदानातील चार आणि पाच नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी श्रीनाथ प्रसन्न मोहन शेठ कामठे देवडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले श्रीनाथ प्रसन्न मोहित शेठ कामटे दिवडीकर यांचा या ठिकाणी सावकार पाहिला आणि त्याच्या जोडीला गोकुळांना झेंडे पुणे विजय पवार यांचा चिक्क्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली सावकार आणि चिक्क्याची गाडी ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
ज्योतिर्लिंग देवाच्या मैदान यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील दोन नंबरचा मानकरी दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी अभिजित जाधव अमोल शिंदे संग्राम ग्रुप संग्राम मित्र परिवार या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली अभिजित जाधव अमोल शिंदे संग्राम मित्र परिवार यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. डावीला पाहिला प्रियांका आनंद तारेकर नीलसाई वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव अटील ड्रायव्हर तामखाडा आणि अमर जाधव सोनगावकरांचं वादळ पाळ आणि त्याच्या जोडीला मेटकर नाना नेवरीकर गणा वादळ ग्रुप तडसरकर यांचा या ठिकाणी गणाभाव पाहिला. सुंदर गाडी पाहिली वादळ आणि गणाभावची गाडी. सुंदर गाडी आणि अटील ड्रायव्हर तामखाडा करणे ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळेल गाडी सरपंच रामभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला सरपंच रामभाऊ पंढरे शिक्रापूर बापूसाहेब आंबेकरे वडकी पुणे किशोरराव जाधव यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला आणि त्यांच्या जोडीला आयुष अमर माळी भोपर संदीप बाय माळी भोपर यांची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी व्हाईट टायगर आदत किंग पिस्तूल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली अर्जुन आणि पिस्तूलची गाडी. सुंदर गाडी आणली सोन्या ड्रायव्हर अभयची वाडी करणे त्याच्या मैदानात एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचा या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आणि जो सामना निकाल.